रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आमचा बारक्या आणि गण्यादादा आणि हर्षा पोहायला आले ते तिघ जण विहिरीवर. तर चला आम्ही आता आपण जाऊया विहिरीवरच्या दिशेने. ती पोहाय गेले ते तुम्हाला मी दाखवतो. चला तर मित्रांनो, चला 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 ए चल. कोणला येत नाही.
आता डुबून डुबून करणार. खाली डुबताना मी खाली डुबताना म्हणजे बाई.
चला तर मित्रांनो आपण विहिरीवर जायचं पोहायला. हे माझे दोन चिरंजीव आणि आमच्या हर्षा तिघ जण घेऊन निघाले आता पोहायला. आमचे नितीन दादांचं काहीतरी चाललंय बघा, फिटिंग करायचं चाललंय काहीतरी. नाही नाही चल चल डॅन चल चल डॅन चल पोहायला चल डॅन, तुला पण हिरीत आज सोडतो. पोहायला जायचं सकाळी नाही पण चला. पोरं चालली ते पुढे, मी पाटणं चाललोय मित्रांनो. आज बरेच दिवसात आमच्या घरातले गँग न्यायला तसं रोज नेतो, पण व्हिडिओ बनवा वेळ नसतो. मोबाईल चार्जिंग नव्हता, रोज जायच्या वेळेला चार्जिंग लावून मग जायचं पोहायला. पण आज संगतीच घेतला मोबाईल, सकाळीच फुल केला चार्जिंग आणि घेऊन निघाले. आणि एक बादचा येणार होता, पण बादचा गेला असा मामाचा कोंबडा कापायला, त्यामुळे ते काही येत नसतो. नाही चल बहाडिया चल. तिथं समोरच आपला हत्ती घासाचं रान आहे. हत्ती घासा रानाजवळच आपण जायचं वर बावायला. आबाळ असं खूप आबाळ आलेलं दिसतंय तुम्हाला मित्रांनो. आबाळाची गर्दी साचल्या, आबाळ साचायला लागले. काळं कुट्ट आबाळ तिकडे दिसत असेल अजून. ह्या साईडला बघा, इथं वरती काळं कुट्ट आबाळ आहे. तर आबाळ असल्या आल्यामुळं आज पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तरी जरी पाऊस आला तरी मोबाईलसाठी सिक्युअर म्हणून कॅरी बॅग घेऊन जाणार आहे मी तिला. आणि आमच्या इकडची माणसं अशी पाणी भासते बघा, किस्तचे किस्त पाणी रस्त्यावर सगळे येते. पाण्याची किंमत राहिली नाही माणसासनी. हे आमचा हत्ती घास आहे. हे इकडचा कोपरा वाढलाय, खालचा कोपरा अजून तसाच आहे. वांढरायला ते मके मक्या मक खायला. तर बघा तिथं आतमध्ये वांढरांचा किचूट उठला होता. आता नाचते ते झाडावरून इकडे तिकडे उड्या मारते ती. चला कुला केला बघ केला बघ केला धर धर धर.
शिव हत्ती घास इकडं अगोदर कापलाय तो वाढत चाललाय आणि ह्यो नंतरचा इथं कापलेला आहे नंतर, आणि त्याची पण वाढ व्हायला लागल्या मित्रांनो. आता हळूहळू वाढ होत्या, त्यांना लेंडी खत टाकले. हे सुवावळाचा पाला बकऱ्यांसाठी रानाची शेजारीच आहे, मला चढायत नाही. मोठा माझा चिरंजीव चढतो झाडावर. बघा हे बघता कसं वाटेला पाणी सगळं कसा चिक्कुल केलाय बघा पाणी पाजणार. आणि तुम्ही बघू शकता पुरांकितलं चेंबर आहे आमच्या इथं. पुरांकित असं पाणी निघत असतंय इरिगेशनला, शेतीला लावलंय त्या साईडला पाणी. आणि तो सगळा माळ आहे आमच्या दिलपा दादांची गुरं बघा इथं बांधलेले असते बाहेर. आता आमचं गोटकर पाहुणे निघाले घरी, गोटर पाहुणं घरी गेलं आमचं. ह्याच वाटण असं नीट वर जायचं हिरीला. हिर त्या मोठं झाड दिसते का मित्रांनो, मोठं एक झाड दिसत त्याला सफेदवालं, त्या झाडापाशी हिर आहे. इकडनं चालत चालत जायचं. आता पोरासने हाक मारल्या तेव्हा पोरं उभी राहिले ते माझी वाट बघित की आप्पा येते ते म्हणून. आणि कॅमेरा हलत असतो सारखा, एक पाय माझा पॅरले झाल्यामुळे सारखा कॅमेराचा कॅमेरा हलत असतो माझ्याकडनं. इकडं भुईमुग काढायला सुरुवात केलेली आहे अण्णासाहेबांनी. आणि तो आमचा हर्षा, त्याच्यावर माझा छोटा चिरंजीव प्रितेश, प्रितेश आमचा कॅन घेऊन उभा आहे. आणि आमचा रोशन दादा गेलाय पुढं. प्रितेश बाळा हात तरी असं कर की एक हातानं. हा बघा हात आले होते हर्षा आणि प्रितेश दोघ जण आहेत ती. रोशन आमचा पुढं आहे बघा. आता ही निघाल्या आमची तिघांची गँग निघाल्या, चौघ जण टोटल आम्ही पोहाय निघालोय. दोन पोरं आणि हर्षा ही तीन आणि माझ्यासकट चार जण. आणि आमच्या संजूभाऊने केलेलं हायब्रिड काढायला आलंय. मी रोज रानात गेलो की इकडं पावा येतं, त्यामुळे मला माहीत आहे. मी रोज सांगतो त्यासनी हायब्रिड काढायला हायब्रिड काढायला, पण ते ऐकत नाही. ते आज की त्याने हायब्रिड घेतले काढायला. सांगितलं सोयाबीन काढायचं होतं, त्यांचं वावर मोकळी करायची चालली ती. आता आणि दहा वीस बा वीस बावीस दिवसात पाऊस चालू होणार म्हणून यांना सांगितलं होतं की हायब्रिड काढून घ्या.
हो का इथं पोरानं माझ्या मोह काढला आहे, तुम्हाला दाखवतो मी. हो का इथं मोह आहे.
खाली धूर केला.
हो का खाली धूर केला आणि इथं मोह काढली. अरे गाण्या इकडे बघ की गाण्या आहे आमच्या पप्पू सरपंचांचा आंबा. आणि आंब्या खालूनच आता जाणार आहे आम्ही विहिरीकडे. आता विहिरीकडे जायला पाच मिनिटाच्या अवधी लागेल फक्त विहिरीकडे जायला. हे बघा हे आंबा दिसतो का मित्रांनो, हे आंबा आहे. आंब्याच्या खालून असं जायचं, थोडंसं लिकेज असल्यामुळं वावरातनं मी आलो. आंब्याच्या खाली भरपूर असं किडल्या सावरलेलं आंबं पडलं, ते वानराने खालेला आहे, वानरानं खालेला आंबा आहे. अजून पाड म्हणावं असं काय लागणार नाही आंब्याला. मग हे मोटर चालू असल्यामुळे पाण्याचा आवाज झार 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 आवाज येतोय पाण्याचा. तुम्ही बघू शकता इथं विहिरीत पाणी हरशा तिथं बसलाय आणि पाण्याचा फवारा मारतोय विहिरीवर. हरशा पवाय उठलाय विहिरीत. आता कॅन्ड घेते बांधायला कमरेला. झाकण लावलंय का? हा बास. गुडघा लावून गडी आमचा कसा कॅन आवळते बघा. तावा तावानं गडी आवळून कॅन कमरेला बांधून, कमरेला बांध बाळा. हर्षा हर्षा ओ हर्षा नाही ढकलीत बारक्या इकडे मैदानात उभा राहा सर. हा व्यवस्थित कॅन बांधत त्या ह्याच्यातनं वळून घे की रशीद कडीतनं वळून घे, कडीतनं वळून घेऊन मागं कुठं गाठ बसेल तिकडे गाठ मार चांगले. परत गाण्या दादाला द्यायचा आहे सोडून. कड तसं कसं हर्षा ते डिलवणार कडीत,
नाही,
डिलवणार बाळा कडीत.
गाठ बांधतो तिथं.
हा गाठ मार हा अंगश बास. जाऊ दे जाऊ दे खेकडा पावा हिरीत. बारक्या आमचा हिरीत पावायला तयार सज्ज झालेला आहे. आणि बारक्या आमचा निघालेला हिरीत पावायला. कॅन मागणं धाडधाड धाडधाड वाजते. चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो. आणि नाही ढकले हर्षा दादा, हर्षा दादा सरळ बांध
मागे can can माग कॅन दे मागे, कॅन दे मागे.
कॅन धरकीर बाळा उचलून.
टाईट झालं का? झालं का काय? सोड की तू.
हा कॅन सोड.
का झालं का?
हा घे फुटणं अजून फुटणं घे, सगळीच रश्शी फुटणं घे. आणि मागं केंडाला बांध, केंडाला बांध हर्षा दादा.
घेतलं.
बांधली गाठ मारते.
बांधली का कॅन्डल? अंग तिथं बा गाठ मारा अंग म्हणजे सुटणे बांधकडनं. बास, लय लय गाठी मार नको, अजून एक मार.
असं गाठ मारते. हम्म.
हा जा जा बारक्या
टाक उडी.
बारक्या सुरंगळी मार, चल. थ्री स्टार्ट.
हा पोचते.
आणि बारक्या आमचा केंडावर चांगला पोहतोय. आता हर्षदादा त्याच्यावर जाणार आहे तिकडे. हर्षदादानं मारलं खूप. हर्षदादा पोचला बारक्याजवळ लगेच होते केंडावर. आणि पाहण्यासाठी प्रेक्षकांची अशी खूप अशी गर्दी झालेली आहे विहिरीवर. आणि पाहत आहे बारका आमचा पोहतोय कसा ते. नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.